नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? गेल्या काही दिवसात अनेक सेलिब्रिटींच्या घरी पाळणा हलला आहे. मराठी अभिनेता शशांक केतकरच्या घरीही चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालं. शशांक दुसऱ्यांदा बाबा झाला आहे. शशांकला कन्यारत्नाची प्राप्ती झाली. सोशल मीडियावरून ही गुड न्यूज त्याने चाहत्यांबरोबर शेअर केली. शशांकने लेकीचं बारसंही केलं असून नावही ठेवलं आहे. शशांकने त्याच्या सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत ही गोड बातमी दिली. या व्हिडिओतून त्याने लेकीचं नावही जाहीर केलं आहे. शशांकने त्याच्या लाडक्या लेकीचं नाव राधा असं ठेवलं आहे. त्याच्या व्हिडिओवर कमेंट करत चाहत्यांनी त्याला शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थाने कुटुंब पूर्ण झालं, घरी लक्ष्मी आली असं शशांक व्हिडिओमध्ये म्हणत आहे. शशांक केतकरने त्याच्या इंस्टाग्रामवरून एक स्टोरीही शेअर केली. या स्टोरीमध्ये त्याने एक फोटो टाकला आहे. यामध्ये हम दो हमारे दो असं त्याने म्हटलं आहे. शशांक केतकर हा मराठी टेलिव्हिजनचा लोकप्रिय चेहरा होणार असून मी या घरची मालिकेतून शशांक प्रसिद्धी शशांकला प्रसिद्धी मिळाली. त्याने अनेक मालिका, सिनेमा आणि वेबसिरीजमध्येही काम केलं आहे. शशांकने दोन हजार सतरा साली प्रियंका ढवळेसोबत लग्न करत संसार थाटला. त्यांना एक ऋग्वेद हा मुलगाही आहे. आता मुलगी झाल्याने शशांक आणि प्रियंका आनंदी आहेत.